जिल्ह्याचे पालकमंत्री Satish Jarkiholi यांच्या सूचनेनुसार उद्यापासून हिडकल जलाशयातून घटप्रभा नदीत पाणी सोडण्यात येणार आहे. एकूण सहा दिवसांसाठी दोन टीएमसी पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून घटप्रभा नदीमध्ये पाणी सोडले जाणार असून फक्त पिण्यासाठीच या पाण्याचा उपयोग करावा, असे आवाहन मंत्री Satish Jarkiholi यांनी केलं आहे. दररोज चार हजार क्युसेक्स पाणी सोडण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. कोटबागी, कलमडी आणि रामलिंगेश्वर लिफ्ट इरिगेशन योजनेतूनही पाणी सोडण्याची प्रक्रिया हाती घेण्यात आली आहे. हे पाणी केवळ पिण्यासाठीच वापरण्यात यावे, अशी विनंती करण्यात आली आहे. याशिवाय एक एप्रिलपासून पुढील दहा दिवसापर्यंत घटप्रभा डावा कालवा, उजव्या कालवा आणि सीबीसी कालव्यातीलही हिडकल जलाशयातून पाणी सोडण्यात येणार आहे. नागरिकांनी आणि पशुपालकांनी हे पाणी फक्त पिण्यासाठी वापरावे. अनावश्यकरित्या पाणी वाया जाऊ देऊ नये, यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे, असे आवाहनही करण्यात आलं आहे. Rajshekhar Hiremath, K M M Marathi, Belgaum.